हाय, नमस्कार. नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. कसे आहेत सगळेजण, बरे आहेत का? सगळ्यांना मतदान केलं का? मी तर ज्या दिवशी मतदान केलं त्या दिवशीच मला दुनियाचा ताप होता. <clears throat> काल तर व्हिडिओ टाकलाच नाही मी, कारण काल मला भरपूर असा ताप पण आला होता आणि तोंडात गरं पण पडल्यात ना, त्याच्यामुळं मला बोलाय पण येत नव्हतं. तर काल दिवसभर माझ्या तोंडात पाण्याचा थेंबसुद्धा नव्हता, कारण पाणी जरी लागलं तर तोंडात नुसती अशी आग पडत होती. हो का, अजून पण होठ ही इकडच्या साईडला सुजलेलाच आहे. म्हणजे मला काल बोलायला सुद्धा येत नव्हतं एवढं, म्हणजे तोंड नुसतं असं काय म्हणतात ते, <clears throat> अशा आग पडली होती तोंडात आणि तोंडातनं गरम वाफा पण येत होत्या आणि ताप पण होता त्यातमध्ये. मग व्हिडिओ काय केलाच नाही. <clears throat> Video काय केलाच नाही. तर काल मी भरपूर असं काम केलं. आपलं ते सुकट ही बोंबील होतं ना, ते सगळं असं मी उन्हात थोडंसं ऊन दिलं त्याला. आणि अजून एक म्हणजे कांद्याचं पोतं आणलं आहे, हाय घरात ठेवलं आहे. काल <clears throat> म्हणजे बाकीचं काम केलं, धुणं राहिलं होतं. तर आज बघा पूर्ण 2-3 दिवसाचं धुणं धुतलं आहे, 3 दिवसाचं. परवा दिवशी दिवसभर त्या मतदानासाठी हिंडण्यातच गेला टाईम माझा. शाळेत पोरगं सोडा आणि परत तिकडं मोठी जाव ही आली होती ना, त्यांना पुण्याला सोडायला ही गेले. ताप पण होताच त्या दिवशी पण, पण दाखवला नाही. मला वाटलं नाही का आता आपल्याला सवय आहे बाबा अंगावर दुखणं काढायचे, त्यामुळं <clears throat> परवा दिवशी पण गेली नव्हती दवाखान्यात. अंगावर निघल म्हणलं ताप, पण काय निघला नाही. काल जास्तच होता, त्याच्यामुळं काल व्हिडिओ काय केला नाही. तर परवा दिवशी मी एक व्हिडिओ टाकला होता की सन्याला क्लासला <clears throat> नाही का सोडवलं काय, ती असं घसघस झालं ना घशात, असं नुसतं खाजवतंयच, इथं घशात खाजवतंय, टाळ्याला खाजवतंय. त्याचा अर्थ की घशात पण आपल्याला ते गरं पडलेलं आहे, तर त्याच्यामुळे ते पाणी हे गिळायला येत नाही मला. होतं ते 2 दिवस तसंच होतं आणि परत त्याला काय नाही, परत नॉर्मल होऊन जातं. जसं गरं बरं होतं ना तसं ते बरं वाटतं परत, कारण ती सवय आहे मला सारखं तोंडात माझ्या गरं पडतात. तर सन्याचा एक व्हिडिओ मी टाकला होता की <clears throat> सन्याच्या डोक्याला लागलं तर काय झालं होतं माहिती आहे का, सन्या इथं काय तर खेळत होता आणि मी गावात गेली होती मतदानासाठी, आणि सन्या इथं खेळत होता आणि सन्या इथनं खेळता खेळता त्याच्या ध्यानातच नाही राहिलं की तो गाड्याखाली बसला आहे. आणि नेमका सन्या उभा राहिला तर ही आहे का नाही सन्याला कापत गेलं इथं असं डोक्याला हिथनं जे असं खाली घसरत आलं, जसं उभा राहिला तसं असं घसरत आलं. त्याला <clears throat> टाकं काय पडलं नाही, पण चांगलंच त्याच्या डोक्याला लागलेलं आहे असं, म्हणजे कापलंय नुसतं वरचं कातडं कातडं कापलंय. <clears throat> असं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लेकराला माझ्या गाडा लागला, असं तसं सन्याच्या डोक्याला लागलं. व्हिडिओ टाकला होता मी, सन्याच्या डोक्याला पट्टी बिट्टी होती. तर आपल्याला नेहमी नेहमी वाईट वाईट बोलणारे लोक काल तर हद्दच पार केली. एवढे पण खालच्या थराला जाऊन कमेंट्स करू नका. ती लिकरू आहे, ती एक का नाही वस्तू आहे. आता वस्तू आहे म्हणलं तर लिकरू त्याच्या खाली खेळणारच आणि ती लोखंडे आहे म्हणल्यावर ती लागणारच. ह्याच्यामध्ये दलिंदर काय आलं, काय झालं की आता मला बोलत होते तिथपर्यंत ठीक होतं, कारण बाबा मी सोशल मीडियावर लोक मला बोलणार आणि मी तर सांगितलेलंच आहे अगोदर, मला लाज लूज शरम काहीसुद्धा वाटत नाही. कुणी मला काही पण बोला, मला फरक काहीच पडत नाही, कारण माझं काम आहे व्हिडिओ बनवणं, बोलणारचं काम आहे आपल्याला बोलणं, काय देऊन घेऊन आपल्याला काय कोण चालवत नाही. त्याच्यामुळं मी जे असेल ती इग्नोर करत असते, सोडत असते. लयच मनाला लागलं तर मग मी त्याच्यावर व्हिडिओ बनवते. पण असं झालं की सण्याचा व्हिडिओ टाकला मी आणि सण्याच्या व्हिडिओला एवढ्या कमेंट्स आल्यात, दलिंदरच पोरगं हाय, <clears throat> असलं गाबडच हाय, तसलंच हाय, वळणच नाही, काय नाही. हे बघा, आम्हाला वळणं असू नसू, आमची लेकरं आहेत, आमचं आम्ही बघून घेऊ. तुमची चांगली आहे ती तुमची का नाही चांगली पॅकिंग करून शोच्या डब्यामध्ये ठेवा. आमच्या लेकरांना गाबडी कार्टी हे ते म्हणणं तुम्ही योग्य दिसत नाही, कारण तुम्ही चांगल्या घराण्यातले, चांगले सुशिक्षित आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला तर हे बोलणं शोभतच नाही. तरी पण तुम्ही बोलता म्हणजे तुम्ही आमच्यापेक्षा खालच्या थराला गेलाल. जर आम्ही व्हिडिओ करून फालतूकपणा जर करत असेल तर तुम्ही अशा कमेंट्स करून तर तुम्ही कोणत्या थराला जात असेल ते तुम्हीच विचार करा. दुसरी गोष्ट, आता ती गाडा आहे, गाडा आहे त्याला ते काय जीव आहे का? नाही. ती सजीव आहे का? नाही. ती आहे निर्जीव, ती एक वस्तू आहे, ती लागली लागली त्याच्यामध्ये दलिंदर म्हणण्यासारखं काय आहे? तर काय म्हणतात, ही साडेसाती गाडा आणल्यापासूनच राधीच्या मागं साडेसाती लागली आणि ती गाबडी पण नाही नीट, त्यांना पण वळणं नाही ती, आणि ती गाडा आणलेला का नाही त्याला पिटवून दे. पिटवून द्यायला गाडा आणलाय का मी? <laughs> पिटवून द्यायला गाडा आणलाय का बाबा? ते बरं गाडा आणला तर ती काय दलिंदर म्हणायसारखं काय आहे त्याच्यामध्ये? गाड्यात काय आहे दलिंदर म्हणण्यासारखं किंवा साडेसाती लागली म्हणण्यासारखं काय आहे तवा? कशाला एखाद्याच्या वस्तूला? मी लक्ष्मीपूजन दिवशी त्याची पूजा केलेली आहे. आता मी तर पूजा केली पण नसती, पण तुम्हीच लोकांना नावं ठेवलं असतं म्हणून मी पूजा पण केली. कारण तुम्ही काय म्हणलं असता, तुझी लक्ष्मी आहे, तू पूजा नाही केली, त्याच्यासाठी तुम्हाला दाखवा म्हणून मी पण पूजा केली होती. नाहीतर तसा पण मला इंटरेस्टच नसतो.
मला आवड पण नाही की बाबा पूजा कराव, हे कराव, ते कराव, तसल्यात मला काहीच इंटरेस्ट नाही. मी तसलं करत बी नाही, आपल्याला आवडत पण नाही. पण एक सगळ्यांना चांगलं वाटावं म्हणून मी केलं होतं की चल बाबा सगळ्यांना वाटतं की ही आज लक्ष्मीपूजन आहे, राधानं पण पूजा केली पाहिजे. मला आदल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बऱ्याच जणांना की राधा ही आता तुझी लक्ष्मी झाली, तू त्याची पूजा कर. मी गाड्याची पूजा केली, घरात वजन काट्याची पूजा केली, आपल्या घराची पूजा केली, सगळ्या गोष्टी. हो का, पूजा केली तरी का नाही अंगरोग असतो, होतच असतो. आणि लेकरू आहे शेवटी, ती खेळत असतं, पडत असतं, उलटं सुलटं बोलत असतं. आमची लेकरं का नाही तुम्हाला सांगते, पहिली गोष्ट तर माझी लेकरं का नाही जन्मल्यावरच फक्त का नाही दूध पाजूस तरच वटीत पडले असतेले. ते चालायला चालू झाले की ते लेकरं कुणीकडं आणि मी कुणीकडं. मी माझ्या कामात असायचे, लेकरं खेळण्यात दंग असायचे. जेव्हा ते स्वतःच्या हातानं खायला चालू केलं का त्यांना, तेव्हापासून तर त्यांना खायला प्यायला चारायचं बी बंद करून टाकलं मी. माझी लेकरं स्वतःचं काम स्वतः करतात, त्यांच्या आंघोळ्या, त्यांचं खाणं पिणं, त्यांना जेवणसुद्धा मी कधी वाढत नाही. त्यांच्या हातानं ती जेवण घेतात, किती बी खान, काय बी खान, कसं बी खा. माझ्यात कोणत्याही गोष्टीला बंधन नसतं की बाबा हे म्हणजे नाही का हेच का केलं आणि तेच का केलं आणि हेच का खाल्लं आणि हे का इथं ठेवलं आणि एवढं सांडलं आणि तेवढं, हे असं बिलकुल काय नाही. सांडत लोंडत कसं बी खा, सगळ्यांना पोटभर खायला असतं. उलट मी माझा जीव उपाशी मारते माझ्या लेकरांना. बाबा मी जर आता खाल्लं तर माझ्या लेकरांना थोड्या वेळानं मागत्याल, जास्त झालं तर बाबा ते फेकून द्यावं लागल, असं पण होतं. माझ्या लेकरांना मी शिळं पाकंसुद्धा का नाही सारखं सारखं खायला देत नाही. शिळं असन तर मी ते झाकून ठेवते, नसन तर आपली ती काळी आहेच. मला जर नाही खाणं झालं तर ते कुत्र्यांना देते मी. आमच्या इथं कुत्रे भरपूर आहे, ती तिकडं नेऊन ठेवलं की बरोबर त्या कुत्र्याची पिलं आहे ती आता येईल नाही ती कुत्रे, ती बरोबर पिलं ही ती घेऊन येते, ती खाऊन टाकतात. म्हणजे माझ्या लेकरांचा त्रास मी काढते, ही बाकीच्यांना काय एवढा शहाणपणा शिकवायचा. आणि तुम्ही दुसऱ्यांच्या लेकरांना चांगल्या पद्धतीनं पण शहाणपणा शिकवू शकता. साडेसाती, दलिंदर, गाबडी, पिळगीन, भरपूर काय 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 म्हणतात. तुम्हाला तेवढा अधिकार नाही, तुम्हाला चांगलं बोलायचा अधिकार आहे. जर तुमच्या शिक्षणाचा जर उपयोग तुम्ही असं करत असाल तर त्याचा काय उपयोग आहे? काहीच उपयोग नाही. जेवढी गरिबामध्ये मयादया असते ना तेवढी का नाही तुमच्यासारख्यांकडे मयादया नसते. तुमच्या अशा बोलण्यानं आता जर आम्ही व्हिडिओ करून आम्ही जर कुणाचे मन दुखवत असलो ना तर तुम्ही पण का ना कुणाचं तर मन दुखवता. ह्या गोष्टीवर ध्यान द्या. आता मला जास्त काय बोलायचं नाही, कारण माझ्या तोंडाला आले तर गरं. आता गरं कशामुळं पडल्यात हे काय मला माहीत नाही, पण मला नेहमी गरं तोंडात पडतात, त्याच्यामुळं नाहीतर परत म्हणता तू वाईट बोलते म्हणून तुझ्या तोंडात गरं पडतात म्हणलं तर काय प्रॉब्लेम नाही मला. तर चला आम्ही जरा वेगळ्या काय तर कामाला चाललो आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळलंच. तर चला बाय.